पैठणीचा, पैठणीचा. धमाल मस्ती अन आनंदाचा खेळ खेळूया पैठणीचा. होम मिनिस्टर सन्मानाचा उत्सव आहे नारीचा. तुम्हा देईल साथ, तुम्हा देईल साथ.
या लवकर, लवकर या, लवकर या. एकदा चान्स आहे, पुन्हा वरती कुणाला बोलवणार नाही. लवकर बघा कोण कोण येतंय.
जी, तुम्ही खेळणार?
अहो, पण तुम्ही पण खेळा की.
कशाला येत?
एकदा खेळा की हो.
नाही येत तुम्हाला खेळाय.
माझ्यासाठी खेळा फक्त.
काय गरज आहे?
चला माझ्यावर या, या लवकर. दारा दारा दा. बाई पण भारी देवा. चला. अजून कोण कोण खेळणार आहे? एकदा चान्स आहे. तुम्ही खेळणार आहे, खरोखर सांगायचं, खरं सांगायचं. चला या. चला, चला, चला.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले बना रे कान्हा, तुझ्यासाठी आले बना कान्हा, तुझ्यासाठी आले बना.
रे कान्हा, तुझ्यासाठी आले बना.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
ते जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. सांगा कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. टाळ्या, टाळ्या.
लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणी शोधून.
जवळ पकडा.
राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला.
कोळी गावाची बहीण भाऊ.
एवढा हट्ट कशासाठी? येईन आल्यात भेटीसाठी. बसायला देते पानपट्टी, मोती पोळ्यानं भरते ओटी, मोती पोळ्याचा करते बाजार. रुपये आणले 3,13,000, 3,13,000चा बांधते बंगला. बंगल्याला लावते दार, दाराला लावते हात, हाताला हा शिजवते जिरे साळीचा भात, शिजवते जिरे साळीचा भात, जिरे साळीच्या भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. कृष्णा कोयनेला पडला वेडा, कृष्णा कोयनेच्या तीरी दोन नौका, एकीचं नाव कला, एकीचं नाव लीला. किशोर आठवल्यांसारखे पती बघून आई वडिलांनी अर्पण केली मला.
वंदन करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. उदंड आयुष्य लाभो माझ्या किरण रावांना, हेच मागणी मागते मी गौतम बुद्धांना.
क्या बात आहे. एकदा तसं नाही, तुमच्या आवाजात दम किती आहे बघूया. माईक वर ना आहो म्हणा. पुढे हात हात वर करा की म्हणा. हो नमस्कार आहो. क्या बात आहे. असं एकदा मस्त पाहिजे असं असं माईक धरा. की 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 किरण नाही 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 वहिनी वहिनी या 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 एकदा या की. हा माईक धर का. हा असं माईक पकडा.
माझ्या प्रेमळ दीर माझे हौशी आणि सुरेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या दिवशी.
दिवशी 100% मला साडी मिळणार. नाव घेतलं होम मिनिस्टरचं मी. चला इकडे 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 तुम्ही दोघी इकडे या. या या लवकर लवकर या लवकर या. हा चला चला चला.
चांदीच्या ताटात सोन्याचा पेला, अमितरावांचं नाव घेते, जय भीम बोला.
क्या बात आहे. वा या इकडे पुढे अजून या लवकर लवकर या.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, संदीप लादेंचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा क्या बात आहे. या तिकडे अजून या लवकर लवकर या. हा लवकर या.
सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, अमित रावांचे नाव घेते ऐका सर्वजण.
वा वा ठीक आहे. या अजून कोण आहे? किती जण झाल्या? 1 2 3 4 5 6 6 जण झाले ना? सात. हा चला चला चला.
अभिमानाने देऊ जय भीमचा नारा, अमित रावांचं नाव घेते, करू बुद्धमय भारत सारा.
वा क्या बात.
दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकणच्या भूमीवर.
एक त्या रायगडावर,
एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकणच्या भूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, हा?
एक
वा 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 वा.
जय भीम.
या, या इकडे. आता फक्त आपल्याला ग्राउंडवरती, आपल्या स्टेजवरती. अहो, भाजप असं नाही, थांबा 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 थांबा.
नाच रे मोरा.
असं, हा, चला चला.
दुसरं म्हणते की.
असं नाही नाही. हा.
नाच रे मोरा आंब्याच्या माठात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या माठात, नाच रे मोरा नाच.
क्या बात आहे, क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या त्यांच्यासाठी. तुम्ही नंतर मला शिव्या द्या, पण आता नको, नंतर. चला, रिंग. गोल बरोबर जोडायचा, गोल बरोबर जोडायचा.
माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, अविही जात्यावरे भीम बनेला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, तुझे बनेला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
गोल जोडल्याशिवाय खाली यायचं नाही, गोल वरती जोडायचा. जागा सोडा, जागा जागा सोडा, जागा सोडा, जागा सोडा, जागा सोडा, जागा सोडा, जागा सोडा, जागा सोडा.
माझी आजी म्हणायची अविही माथ्यावर, भीम बनेला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनेला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
नमस्कार. झालं का एवढाच वेळ?
राहिला हिन खोलीत केला अभ्यास रस्त्यावर,
नमस्कार नमस्कार, या या, वा वा वा,
राही राहिले खोलीत केला अभ्यास रस्त्यावर, नाही खुर्ची टेबल कधी बसला पोत्यावर, नाही खुर्ची टेबल कधी बसला पोत्यावर.
या या, नमस्कार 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 नमस्कार. असा सत्कार बघितला का कुठं?
नाही भीमन ठेवली, नाही भीमन ठेवली कधी सुपारी दातावर, पहा पुढारी बसला गोत्यावर.
हॅलो,
माझी आजी म्हणायची,
क्या बात है.
माझी आजी म्हणायची अविही जात्यावर, भीम बनेला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनेला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
वा वा.
काय झालं मला?
उपवासाला केली मी भगर.
भगराव अशी जरा ह्या ना जरा व्यवस्थित. हा, उपवास आहे ना, एकादशी आहे. हा, उपवासाला केली मी भगर.
उपवासाला केली मी भगर.
त्यात टाकले बटाटे खिसून खिसून.
त्यात टाकले बटाटे खिसून खिसून.
प्रॉपर खिसायचे, असे खिसायचे, हाताला लागले नाही पाहिजे. हा, खिसून खिसून.
खिसून खिसून.
खिसा ना, हाताने खिसायचं. हा हा, उपवासाची केली मी भगर.
उपवासाची केली मी भगर.
त्यात टाकले बटाटे खिसून खिसून.
त्यात टाकले मी बटाटे खिसून खिसून.
हळू खिसा की, अहो, त्याचा पक्षुरा होऊन जाईल. हा, परत एकदा. हा, उपवासाची केली मी भगर.
उपवासाची केली मी भगर.
त्यात टाकला बटाटा खिसून खिसून खिसून.
त्यात टाकला मी बटाटा खिसून खिसून खिसून.
ते काय करतात?
बँकेत असतात.
कुठल्या बँकेत?
अर्बन मध्ये.
मला एक गाडी घ्यायची आहे, एक प्रकरणाचं मी बोललो तुमच्याशी. हा, <laughs> ठीक आहे, या. ते गेले बँकेत.
ते गे
अहो नाव घ्या की, नाव मी घ्यायचं होय? मी कसं नाव घ्यायचं तुमच्या ह्यांचं? बाई झुपूक सगळं सगळं अवघड आहे बा. हा, ते गेले बँकेत.
मिथुनराव गेले बँकेत. मिथुनराव.
I am a disco dancer. I am a disco dancer.
I am a disco dancer.
हा, अहो मिथून नाव आहे. हा,
I am a disco dancer.
वा वा, क्या बात आहे.
चाटून पुसून.
किती हावरड्यात बघितलं का?
वाघ, शेळी, वाघ,
पक्षी, प्राणी, पक्षी.
कबूतर.
एका वेळेस एकच घ्यायचं, रिपीट करायचं नाही. प्राणी, प्राणी चिमणी, प्राणी काय तर चिव चिव चिव.
चिमणी.
प्राणी प्राणी
हत्ती,
लक्षात ठेवा, हत्ती. हा, पक्षी, प्राणी,
कोकिळा. सिंह.
पक्षी, प्राणी, पक्षी, प्राणी, पक्षी, प्राणी,
कावळा, मांजर, मोर, चित्ता, कावळा, कुत्रा.
कुत्र्या असं म्हणला. त्यांना म्हणलं प्राणी कुठला? कुत्र्या. अरे मग ढोसून डायरेक्ट मला दिला राव. ओय ओय, हा माझं काय चुकलं का? माझं काय चुकलं का? डायरेक्ट कुत्रा. एवढा एवढा माहित नाही मी असं. मग इकडे या, पुढे या, पुढे या, इकडे या, 2 मिनिटं या, या 2 मिनिटं या.
मी प्रामाणिक विचारलं, प्राणी कुत्रा म्हणजे काय? हा, काय करतात मिस्टर?
मिस्टर कॉन्ट्रॅक्ट घेतात.
कुठे असतात?
कराडमध्ये.
माहेर कोणतं?
माहेर कराड.
सासरवाडी?
कापे.
कुठल्या कॉलेजला होता? कुठल्या कॉलेजला होता? अरेंज का?
Arrange with love.
तारा तारा रा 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 तारा तारा रा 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 रा. ऐक, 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 ऐक. आलेत का ते?
नाही.
आले असले तरी नाही म्हणणार आहेत आता. कुठे आहेत, कुठे आहेत? हा.
नाही आले.
बोला बोला, कुठे आहेत? काय नाव काय?
अनिल. अनिल.
आडनाव?
दुपटे.
अनिल दुपटे आहेत का हो इथं? आलेत का? अनिल दुपटे आलेत का? कुठल्या कॉलेजला होता तुम्ही?
एजम. एजम.
आणि अनिल?
त्यांनी नव्हते कॉलेज.
पक्षी?
चिमणी.
किती छोटी चिमणी. चला, तुम्ही काय म्हणला?
पोपट.
पुढे या. आता मस्तपैकी ह्यांनी पोपटाचा आवाज काढून दाखवायचा. महाराष्ट्राचे लाडके रील स्टार रवी सूर्यवंशी दाजी इथं आलेले आहेत. दाजींना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. रवी दाजी यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं आहे. महाराष्ट्राचं लाडकं दाजी. Sound sound. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. महाराष्ट्राचे लाडके दाजी रवी दाजी. त्याचबरोबर आमचा ओंकार इथं आलेला आहे. या, टाळ्या झाल्या पाहिजे. ये दाजी, या सर, या की सर. हा ओंकार आहे. हे आमचे वसंतगडचे जावई आहेत आमचे अजितराव आचरे. हे सगळे रील स्टार आहेत सगळे. यांना महाराष्ट्रात तुम्ही बघता ना रील यांच्या? कोण कोण बघता? हात वर करा. दाजींच्या रील कोण कोण बघता? कोण कोण बघता? नको, आम्हाला काय सांगायचं नाही, फॉलोअर्स आहे मी. ठीक आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या यांच्यासाठी. वेळात वेळ काढून, क्या बात आहे, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. या या या. तुम्ही काय म्हटलं होता?
वाघ वाघ कॉमेडी एक्सप्रेस मध्ये होता. पाहू. या पुढे या. कोण आहे अजून? लवकर लवकर. काय म्हटलं होता? हत्ती, लक्षात ठेवा. या. हत्ती कुठला माहिती का? सौदागर मधला हत्ती आहे. या या. हा, काय म्हटलं होता?
किळा.
कोकिला, कोकिला. हा.
कू कू.
या. हा. अहो, काय सांगायचं आम्हाला कसं कळणार? हा.
सिंह.
विक्स की गोली लो, किचकिच दूर करो. विक्स की गोली लो, किचकिच दूर करो. सिंहाला सर्दी झाली. हा, समजून घ्या तुम्ही. रेडी? या लवकर लवकर या. हा.
आवाज.
कबुतराचा आवाज कसा आहे? मग गाणं म्हणा. हा.
कबूतर जा जा जा, कबूतर जा.
कबुतराचा आवाज, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा. या लवकर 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 लवकर. कावळा पुढे.
मोर.
मोर आणि मांजर शेजारी शेजारी आहे. सातोटा केला दोघांनी. हा. चित्ता. करा चित्ता कावळा एकसारखा बरं का. वा वा, या लवकर लवकर या. कावळा. हा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इकडे या वहिनी, तुम्ही जरा इकडे या. इकडे या. या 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 इकडे. हा, हा, हा. हॅलो हॅलो, हा. ह्यांचा कुत्रा भाऊ, ह्यांचा कुत्रा भाऊ कदमचा आहे.
भाऊ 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 भाऊ, आवाज आवाज दादा आवाज. हॅलो हॅलो, हा धरा. यांचा कुत्रा कसा माहिती का? भाऊ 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 असा कुत्रा आहे त्यांचा. वा छान. काय म्हणलं होता?
मोर म्याव म्याव.
काय काय मला बी मी असं झालं मला.
वाघ.
चिमणी. व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. चिमणी हसते बरोबर का? चिव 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 चिव. दातार कोण आपल्या दातार? आपल्या गायत्री. गायत्री दातारसारखं हसतात बरं का. पुढे एक जरा. गायत्री दातार कोणा कोणाला माहित आहे? फक्त हसण्यामुळे तिचं लाईफ झालंय एवढं. अंधारात काय करता? अहो या पुढे या लवकर, या लवकर. जोरदार टाळ्या वाजवा याच्यासाठी. या लवकर. आता इकडे की वहिनी, असं कसं याला काय अर्थ आहे? आता घरातल्याने आपलं बघून लग्न केलं, बरोबर ना? प्रपोज करायला तुम्हाला मिळाला का हो?
मिळाली.
काय सांगताय? प्रपोज फिरायचं हा? मग तुम्ही असं फुल द्यायचं, असं गुडघ्यावर बसायचं आणि म्हणायचं I love you. मस्तपैकी सीन करायला का? हा वहिनी या, चला रेडी.
अगं ऐकलंस का? I love you.
पहला पहला प्यार है. हा. वहिनी, वहिनी, हा. खांदा, गुडघा, डोकं. हे! काय लगेच पाटली लगेच हात जाते तुमचा. रेडी, चला. डोकं, कंबर, गुडघा, अंगठा. अंगठा वहिनी, अंग वहिनी इकडे बघा, मागे फिरा. अंगठा इथे अंगठा, गुडघा, कंबर, डोकं, खांदा, डोकं, कंबर, गुडघा, ए गुडघा गुडघा. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. कॅसेट माहिती का? कॅसेट, कॅसेट कोणी कोणी गाणे ऐकले कॅसेट? ते कॅसेट कधी कधी माहिती का ती रील कधी मोटर फिरायला लागली का नाही, कधी बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, आणि कॅसेट स्पीड मध्ये जायला लागला ना, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा, तुमचं तसं होतंय. हा चला, कंबर, डोकं, खांदा, डोकं, कंबर, गुडघा, अंगठा, डोकं, अजून म्हणलंच नाही मी. डोकं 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 डोकं, कंबर, खांदा, डोकं, कंबर, खांदा, डोकं, बॉटल. काय झालं? खांदा, अंगठा, गुडघा, कंबर, डोकं, खांदा, अंगठा, कंबर, डोकं, खांदा, कंबर, डोकं, खांदा, बॉटल. जोरदार टाळ्या यांच्यासाठी वहिनी, जोरदार टाळ्या. टाटा. हा, परत म्हणते, मला जाताना हात पण केला नाही. वहिनी टाटा. हा चला, बाय बाय. चला या. किती जणी राहिला? या पुढे या इकडे. गुडघा, कंबर, डोकं, नीट उभं राहावा की. कसल्या हुशारात बघा. अंगठा, गुडघा, कंबर, खांदा, डोकं. कुठल्या शाळेत होता तुम्ही? शाळा कुठली?
सातारला होते.
तरी म्हटलंस मी पण तिकडेच होतो. चला रेडी? कंबर, खांदा, डोकं, अंगठा, कंबर, खांदा, डोकं, बाटली. काय झालं? माईक नको थोडं, बाकी काही पण द्यावा एवढं. पण काय झालं, काय झालं? हा हरवलं ना? मैत्रीण आहे तुमच्या ना? बघितलं बघितलं का? एका पैठणीसाठी मैत्री तोडली. हाय का चांगलं सांगा, हाय का चांगलं? हा पैठणी पैठणी जिंकला तर घरी सुद्धा मोडाय देऊ नका परत. Thank you. जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. या दोघींची नावं लिहा.
होळीचा चैतन्य रंगबाई होळीचा होळीचा.
पाठलाग कोण माझ्या चोळीचा, पाठलाग कोण माझ्या चोळीचा, चैतन्य रंगबाई होळीचा होळीचा, चैतन्य रंगबाई होळीचा होळीचा.
10, 3, 20, 21, 22, 23, 24, 25.
मस्त वाटतंय.
मगाचच बरं होतं, आपल्या ते गोळा करून आणलं होतं, नुसतं आणलं तरी चाललं असतं. फोटो काढून घ्या बरं का. आणि
कृती, श्रुती की पुत्री कृती, शुत्री की कृती कुत्री.
वहिनी, असं नाही करायचं. आत्ता आउट व्हायचं, नाहीतर माझं हे म्हणते की माझा गुडघा खराब आहे, तर माझं गुडघा खराब होतील त्याचं काय? रेडी? जमणार खेळायला? एका वेळेस उडी मारायला लागणार, नाहीतर हा खेळच आहे तसा. नाही, मग सरेंडर व्हा. नाही, पण मग तुम्ही मला रात्रभर आउट होणार नाही. हे म्हणते की असं गेली की तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात, माझी डायरेक्ट तिकडे खाली गात्यावर असं. तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी, एवढ्या लेट नाही चालायचं. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ठीक आहे, ठीक आहे, थांबा थांबा थांबा. तळ्यात तळ्यात चल मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
पैठणी भेटले मला.
हॅलो हॅलो, हो हॅलो, ठेवला लगेच. अगं काय झालं तुला? अरे I love you मध्ये एवढं काय टेन्शन असतंय? काय करते ती मिस्टर? कुठल्या दुकान आहे? कशाचं? माझी मी थांबा.